नैसर्गिक आपत्ती अतिवृष्टीतील बाधित शेतकऱ्यांना आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडून जीवनावश्यक वस्तू तसेच शासकीय मदतीच्या धनादेशाचं वाटप. सिल्लोड तालुक्यातील देऊळगाव बाजार इथं झालेल्या ढगसदृश्य पावसामुळे येथील अनेक कुटुंबांचे संसार रात्रीतून होत्याचं नव्हते झाले. पावसाचं पाणी घरात शिरल्यानं घरातील सर्व काही वाहून गेले. पावसाच्या पाण्यात संसार वाहून गेलेल्या कुटुंबाला आमदार अब्दुल सत्तार यांनी मदतीचा हात दिलाय. अतिवृष्टीतील बाधित कुटुंबाला आमदार अब्दुल सत्तार यांनी संसारोपयोगी साहित्य, किराणा किट, कपडे आणि ब्लँकेट असे जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केले. तसेच अतिवृष्टीमुळे राहत्या घराचं नुकसान झालेल्या 4 बाधित कुटुंबाला प्रत्येकी 10,000 रुपयांच्या शासकीय मदतीचा धनादेश आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तालुक्यातील आमठाणा व इतर मंडळात आठवडाभर पावसानं थैमान घातले. यानंतर उद्भवलेल्या परिस्थितीत शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आमदार अब्दुल सत्तार शेताच्या बांधावर पोहोचले. अतिवृष्टीतील बाधितांना राज्य शासनानं तातडीनं मदत द्यावी त्यासाठी त्यांचा सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान नवरात्र, विजयादशमीसारखे सण लक्षात घेता नैसर्गिक आपत्ती अतिवृष्टीतील बाधित कुटुंबाला आधार मिळावा यासाठी आमदार अब्दुल सत्तार यांनी पुढाकार घेत त्यांच्याकडून बाधित कुटुंबाला जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले. NEWS18 Sahyadri, Sillod प्रतिनिधी मुजीब शेख.